आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
आज भारतीय युवा मोर्चाच्या माध्यमातून पूर्ण देशभरामध्ये 550 जिल्ह्यामध्ये भारतीय युवा मोर्चाच्या माध्यमातून इलेक्ट्रॉनिक EVM मशीनच्या विरोधामध्ये हस्ताक्षर मोहीम पूर्ण प्रत्येक जिल्ह्यामध्ये राबवत आहोत. याच्या माध्यमातून जे 2004ला आणि 2013ला EVMच्या विरोधामध्ये जो निकाल लागला, त्या EVMच्या विरोधामध्ये निकाल लागला, त्या निकालाच्या विरोधामध्ये आम्ही EVM हटाओ देश बचाओ या अंतर्गत आपण काम करत आहोत. बस, देशभरामध्ये आम्ही EVM विरोधी काम करत आहोत. त्या EVM आम्हाला येणाऱ्या काळामध्ये प्रामुख्यानं बॅलेट पेपरची आमची भारतीय युवा मोर्चाच्या माध्यमातून मागणी आहे. येणाऱ्या काळात ज्या निवडणुका आहे ही पारदर्शक होण्यासाठी आम्ही भारतीय युवा मोर्चाच्या माध्यमातून बॅलेट पेपरची मागणी करत आहोत आणि ही निवडणूक पूर्ण देशभरामध्ये बॅलेट पेपरच व्हावे आणि इलेक्ट्रॉनिक EVM machine हे रद्द व्हावं, ही आमची पूर्ण भारतीय युवा मोर्चाच्या माध्यमातून मागणी आहे. भारतीय युवा मोर्चाचा, भारतीय युवा मोर्चाचा. EVM हटाओ, EVM हटाओ.
देश बचाओ.
ने क्या किया?
देश का सत्यानाश किया.
EVM ने क्या किया?
देश का सत्यानाश किया.
EVM हटाओ, EVM हटाओ, EVM ने क्या किया?
देश बचाओ. देश बचाओ. देश का सत्यानाश किया. सत्यानाश किया.
भारतीय युवा मोर्चाचा, भारतीय युवा मोर्चाचा.
विजय. विजय.